हाय नमस्ते मंडळी, कसे आहेत सगळे? बरे आहेत का? बरं आहे. आज आमच्या रानामध्ये चालू आहे काम. आज उसाला खात टाकाय चालू आहे. कामगार आहे तिकडं, पूजा आहे, वहिनी आहे.
आता मी किती घेऊन पाणी पिऊन यावं म्हणून
जेवण वगैरे झाले ते आमच्या, आता जेवाय सुट्टी झालती. आज म्हणलं आज एवढा उ- खात हां क्लिअर केल्याशिवाय, आज उसाला खात टाकल्याशिवाय बंदच नाही करायचा. बांधून वगैरे घेतलाय म्हणून म्हणलं जरा खात बी गाव खात बी टाकावा जरा, म्हणजे अजून जमा देतोय ऊस.
लावली चांगली आली.
अहो आपला ऊस आहे कसा आलाय मंडळी सांगा बरं. पूजा
चांगली आहे बघा.
पाचव्या कांडीवर आला, जास्त खाली नेऊन जाऊ तिथनं मोठं वेटाळ.
हां
आता इकडे एक एक कांडी फुटायला लागलेली आहे.
हां इकडे दोन तीन कांड्यावर आलाय आतमध्ये. जाम जाम. हे बघा, अशा प्रकारे आपला ऊस आलेला आहे मस्तपैकी जाम. आणि ऊसाला मेहनत भरपूर अशी बापरावची चालू आहे, बापराव चालू आहे खात टाकायला. गुलछडी आली बघ चांगली जगली गुलछडी. मी काही लावलेली मोगरा आहे मोगरा. आणि कोथमीर बी आहे बरं का, कोथमीर हे हो का
मोगरा चिटकला की अहो चांगला.
कोथमीर जाम आली. हा लिंबूनी.
तिकडे छान आली.
आणि ह्यो की ह्यो की तर वाळून गेलता, तसंच मी रवली काठीच रवली होती ह्याची.
तो पलीकडचा बघ कसला आला.
हो, मस्त कडीपाता खास आलाय.
लय भारी कडीपत्ता.
आता ती दिश आहे अजून वास येतोय, मिरच्या लागल्या त्या मस्त खमंग ज्या.
आणि हे तसला देशी आहे, देशी मिरचीचं रोप बघा. बघा मिरची
बघू वा वा वा, कांढरू मिरच्या एकदम भड्याक आहे का नाही?
हो का, लय भारी मिरची आली.
आगच होती नुसती खाल्ली की, आहे का नाही?
कढीपत्ता लय छान आहे.
कडीपत्ता. हो
हे रामफळाचं आहे. हा
हो. पूजा कस काय वाटला मला बघू.
हो चांगला आहे.
आज टाकलाय मंडळी उसाला खात टाकाय चालू आहे. ही ब्रह्मकमळ कळ्या कुठं दिसत आहे का तुला?
हम्म. पौर्णिमेच्या टायमाला येतं बघा.
आणि चकवा
आणि कवा ते होतं म्हणतो ते बी माहित पडत नाही.
चकू मोठा तोला काही पोरानं.
अहो काय माहित कुणी तोडून तोडून नेलं. मोठं होतं एवढं.
हा एकच आलता त्याच्या बारक्या आलेल्या तोडून टाकलं होतं मॅच का तर मोठं होत नाही ते झाड लय लवकर त्याला फळ लागले.
पोरांनी तोडून सांगितलंच होतं.
आंबा चांगला नेटलाय बघ.
कुठे चांगला आलाय ते आंबा चांगला आलाय.
हम्म.
फुलांच्या त्याला बी कळ्या आल्या त्या झाडाला.
आल्या ते हो.
लय फुलांची.
ह्याच्यात आंबा ह्याच्यात आंबा होतं चिमणीचं.
कशात
बघा ह्याच्यात घरात काय झालं काय?
चिमणीचं घरट आहे आधी.
हा
मांजरं किती आहे आपल्या तिथं?
बापूस होतो चॉकलेट
तो तिथं गाडीच्या शेडमध्ये होतं तिकडं घरट एक, त्याच्यात अंडी होती. तर मांजराने पिसूळ आणला त्यांना, उड्या हाणून हाणून अंडी पाडली त्यातली. त्यांना घरटं बांधून दिलं तरी पुन्हा अजून पाडलंच मांजरांनी. लय मांजर खवट आहे. जॅम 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 चालू आहे बरं का. कोथमीर आली खायसारखी आता.
कोथमीर आहे इथं, पालक भाजी आली.
हो भाजी बी त्या मंडळी. हे बघा चुक्याची भाजी आहे, पालक आहे, कोथमीर आहे, ही चुका आहे.
चुकीचे आहे.
चुक्याची भाजी.
आणि डाळिंब कसलं आलंय बघा, तुम्हाला दवतो आपलं डाळिंब मस्त बाई. बापू चालू आहे इकडे चष्मा घालून खात टाकायला.
काय होते, डोळ्याला पाण्या लागते ना, म्हणून चष्मा लावला.
हा
आधुनिक पद्धतीने शेती चालू आहे.
<laughs> हे बघा कळ्या आल्या त्या मस्त बाई. डाळिंबी धरली आहे. पूजाबाई काय चाललंय काय नाही?
हो काय नाही.
मध्येच एक रोप आलंय आणि टोमॅटो.
टमाटो, हा टमाट्याचा काय गेले वेळेस टमाटी खायला कोण नव्हतं त्याला. पुण्यापर्यंत गेली टमाटी.
महाग महाग होती तवा टमाटी, झाड नव्हती, टमाटे नव्हते झाडाला.
हा
आणि परत स्वस्त झाल्या <laughs> जी टमाटीची लागली खायला कोण नव्हतं.
पुण्यापर्यंत गेली टमाटी.
ही आंबाड्याची भाजी आहे बघा, लय भारी आली आंबाड्याची भाजी, लय महत्वाची असते देवाधिकारा निवेदाला ती चांगली असते.
हो आंबाड्याची भाजी जर कोणाला खायची असेल तर सांगा. हो पाच पानाची भाजी म्हणजे आंबाड्याची. हा
सात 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 पाच हो का, सात
सात नाही पाच पानाची, मोजून सात आणि पाच पान येते त्याला बरोबर.
सात आणि पाच सात पाच.
हा का रडायला लागले ती पोरं?
ओम नमः शिवाय.
काय र
जप करते
कुठं वाटायला काय चाललंय?
जप जप. ए उठतेत ना
तो का दर्शन कुठं थांबलाय तिकडं रस्त्याला? दर्शन रस्त्याला का थांबला माहिती आहे का? त्याच्या शाळेमध्ये उद्या दिंडी आहे, बालदिंडी. आणि ड्रिपरी आणलेली आहे, ती ड्रिपरी सांगितली ती लक्षातच नाही यश आणायची येताना शाळेतनं. तर मग मॅडम घेऊन येणार आहे त्या, म्हणून तिथं रस्त्याला थांबलाय दर्शन
रस्त्यावर बस. आणि दादाचं काय ते खेळ
कपडे आणा. दादाच काय सायंटिस्ट बनतो काय की दादा.
सायन्स
दादाने ती मोटर बंद पडलेली जोडली, त्याला वायर जोडली त्या रिमोटच्या गाडीची, आणि त्या रिमोटच्या वायरीवर शिलं फिरवतोय, कशाची बी चाकं जोडतोय आणि फिरवतोय.
चाक फिरवतोय त्यानं,
यश यश नाही हलत, बाहेर नाही येणार ती. त्याचं ती हाय ती डोक्यातलं नीट केल्याशिवाय ती गपच.
पावडरच्या डब्याचं काहीतरी करतोय बघा त्याला जोडतोय
पावडरच्या डब्यावर चिटकवली मोटर आणि माझा नवीन आविष्कार बघा म्हणतोय.
यशचा.
हा हा हाय हाय हाय. मग पूजा काय चाललंय? काय नाही.
काय नाही.
काय ऊसाचं खुरपान बिरपान?
झालं मगाशीच.
होय. मग मग काय म्हणजे खुरपलं की खात टाकाय चालू केलंय का?
मगाशीच करून बसले. हा.
हवाय बाबा.
खुरपला म्हणलं बापू टाका आता खत, म्हणलं खुरपलंय झालंय आता.
होय. मग काय
उद्या एक महिना होते आता बघ.
एका महिन्याचा आहे बघा ऊस तेवढा. किती
चांगला आला.
मेचे एक.
मेच्या एकला लावलेला ऊस असा एवढा आलाय बघा.
आता जून आहे ना, एका महिन्यात आणि उद्या गेले एक महिना होते.
हा महिन्यात असा ऊस आलाय. मग काय खतरनाक बोलायचं काम नाही. आणि ऊस काय आपण कारखान्याला देणार नाही. हा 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 हो लागतो इथं धंद्याला.
खायलाच घरी.
हे बघा इथं आपला ऊसाचा चरखा आहे टमटममध्ये.
रानातला ऊस आणायचा की रस करायचा की
हो कसं एकातला आणून काय ऊस पुरत नाही. ए दर्शो, ए पोरा,
परी बी आहे त्याच्यासोबत.
परी हाक मार, चला इकडे या. हा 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 हा
काय तिकडं रस्त्यावर
मॅडम आले की थांबतो म्हणले, त्या हाक मारतेला मग जायला एवढं काय.
जाऊ नका हो.
ह्या वर्षी सीझनला रसाच्या आपला रसाचा गाडा आहे बरं का वर तिकडं फाट्यावर, मुताष्टे फाट्याला वर पिपळा झाड आहे का, त्याच्या खाली जी टमटम असते ती आपलाच गाडा आहे ती. अवश्य भेट द्या. दिवाळीला ओपनिंग असतंय. दिवाळीला जी ओपनिंग ती पुन्हा बाग मिरगाचा मोठा पाऊस झाल्यावरच बंद असते.
नाही अजून येते.
ऊस काय बाहेर लावायचा नाही, घरच्या घरी आपल्याला पुरायचा नाही ऊस.
लय भिंगा भिंगते.
हम्म.
दादा काय आविष्कार काय केलाय नवीन?
आमच्या बरं जा. आयुष्यकर दाखव जा तुझं.
आणजा की आपल्या फॅमिलीला दाखव काय केलंय नवीन ते. जा बरं बघू दे, ये घेऊन बघू दे, दाखव की
बघू दे.
पन्नास बऱ्या निघते,
आपल्या फॅमिलीला. हा
निघतंय जा की आपण काहीतरी आम्ही ते करतो मदत.
निघ निघून पडते. लय लय फास्ट आहे, लय फास्ट मोटर भिंगती चाकामुळं, म्हणून चाकच त्याच्यातलं निघून गोल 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 भिंगून पडते.
हा बाहेर निघतंय बरं राहू दे मग, असू दे त्याला काय ते चिटकवू. दर्शो खुरपं टाक बरं खाली, आणि त्या भाजीला झटत जाऊ नका तुम्ही त्या आंबाड्याच्या. दर्शना खुरपं टाक बरं, लागल अशी कला करते. दर्शन नको की भाजी खुडू त्याने,
ए
मम्मी पण तसली
टाक खुरपण इकडे या.
चक्री तसली नसते होय, अशी हातात खाली नळी असते आणि वर पंखा असतो, ती जर त्याच्यात लावली की मग ती तर जास्त भिंगत भिंगत बघ.
दि बापू पैसे खुरप तो बापू लागतंय तिकडं. मंडळी पाऊस वगैरे आहे का तुमच्या इकडं? पाऊस सगळा थांबलाय बघा इकडचा आमच्या इकडं बी. आता आखाड बकल्याने काम झालंय म्हणायचं. वारं सुटलं की आखाड बकलाय. आणि शेवग्याला तर फुलं किती लागली ती पूजा. हे
हा वाऱ्यानं पडत असत फुलं. शेंगा लय टबाऱ्या झाल्या
हे का काय शेवगा बखलून गेला गडे. गेल्या वर्षी तर लय शेवग्याला शेंगा होत्या आणि यंदा बी तसंच शेंगा आहेत भरपूर. तुम्ही यार इकडं पटांगणात मध्ये मध्ये कर नका. चला दर्शो तो मॅडम आल्या त्या कपडे घेऊन. दर्शन गेलाय पळत आणायला. यश लय लाजतो.
ठीक आहे.
पोलीस इन्स्पेक्टर आणि तुझं ती वासुदेवाचा कॉस्ट्युम आहे ना ती.
असं
ही हे असं धरायचं हातात, हे हे असं.
असं काय
दिंडी चालली चालली म्हण गाणं गाणं म्हणा. बघा मंडळी आता दर्शन इकडं इकडं बघ कसं म्हणणार, असं वाजवायचं हाताने. हा दिंडी, हा म्हण गाणं म्हण की दिंडी चाललीच हो का. हो दर्शनी जर मेकअप चालू केले इकडे मम्मीने त्याच्या, बघू वा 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 भारी.
लय चलतोय.
बघू.
दर्शन बनणार आहे वासुदेव आहे का नाही?
अरे टोपीला लय थोडंसंच पीस आहे इथं, मोर पीस.
हा लाव बरं टोपी बघू कसा दिसतोय दर्शन.
वासुदेव आहे.
या आता उगा ही ड्रेपर येईन तीन भाड्याने घ्यायची आली नाही तर आम्ही डोकं चालून काय बी कराय. इकडे चल
हा तिथं उभा राहा, इकडं बघा,
जा वाजत.
इकडं बघ की. वा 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 बेस्टच हवाच.
बघू. <laughs>
आणि कसं दर्शो ही कसं वाजवायचं चिमटा हातात तुला दाखवतो. काय म्हणते त्याला?
तुरा टबजन
तर्जनी.
अनामिका म्हणते त्याला. हे यात घालायचं हो असं अंगठ्या शेजारचं बोट इकडं बघ, आणि ह्या अंगठ्यानं आणि ह्या कडमीला वाजायचं.
अनामिका. असं ना.
हा आणि गाणं असं म्हणायचं हो, दिंडी चालली चालली दिंडी चालली चालली विठ्ठलाच्या दर्शनाला विठ्ठलाच्या दर्शनाला, घुमे गजर हरिनामाचा गजर हरिनामाचा. हा इकडं बघ, इकडं बघ पुढं. हम्म विठ्ठलाच्या दर्शनाचा दिंडी चालली चाल. हा असं कर हो. दिंडी चालली चालली.
बघ बघ वासदेव.
टोपीची सराव करा. हे का हा हारू द्यायची ना टोपी अशीच.
मला तर काय नाही बाबा, मी नुसता पोलीस आहे.
हा हा हे हा हा दिंडीचा आता टोपी सारखीच पडती, काय कराय असलं.
पॅक करायचे उद्याच्याला जातानाच.
हा बरं उद्याच्या ह्याला काहीतरी ऍडजस्ट करा.
हम्म.
लावू जाम जाम.
मी सांगू का, हिथनं हे पे हे दोरीनं पॅक करायचं.
हा मंडळी दर्शन होणार आहे वासुदेव आणि दादा होणार आहे आपला Police inspector.
पोलीस.
दे मी वाजवून दाखव.
चला. आणि दादाला हे खाकी वर्दीचा ड्रेस आहे,
दिसत.
बसतोय, पॅन्ट बसत नाही दादाला, पॅन्टीचं मापच नाही दुकानात बी.
पॅन्ट बसत
त्याला अठ्ठावीस नंबर घेऊन कट करून घालावी लागते पॅन्ट. बघू इकडं.
शर्ट आहे रिक्षावाला शर्ट त्याच्यावर असेल की सगळं काय बंदूक संदूक काय.
वा वा वा. काढा कानातलं काढा, ठेवा.
इधर शिटी
हा तर मंडळी उद्या यश दर्शनच्या शाळेमध्ये दिंडी आहे. दर्शन बोल आपल्या फॅमिलीला दिंडी बघायला. होय र दर्शन, ए पोरा बोलो फॅमिलीला या म्हणा दिंडी बघायला उद्या.
या ते बघायला.
हा दर्शनच्या शाळेमध्ये या, दिंडी आहे उद्या.
दीदी दीदी.
द दर्शन वासुदेव होणार, यश पोलीस होणार आहे, या बघायला सगळ्यांनी.
तुझ्या चकल्या.
चला मंडळी मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय करा, बाय.
बाय. नाही घातलं.